मित्रांनो, जय शिवराय. आणि फायनली मी पण निघालो सांगलीला आणि श्रीनाथ केसरी मैदानात. आता त्या मैदानाला भले श्रीनाथ केसरी हे नाव जरी ठेवण्यात आलेलं आहे, पण मैदान हे फॉर्च्युनरचं मैदान म्हणूनच प्रसिद्धीत होतात आलेलं आहे आणि या मैदानाची चर्चा मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला बघायला मिळते. उद्या अवघ्या काही तासावर हे मैदान येऊन ठेपलेलं आहे आणि मी सध्या पुण्यावरनं सांगलीकडे चाललो, म्हणजे मैदानाच्या लोकेशनला चाललो आणि माझ्यासोबत दिग्गज लोक आहे या बैलगाडा क्षेत्रातले आणि नव्यानंच ज्यांनी खरेदी केलेली राजाची, असे राजाचे नवीन मालक आहे सौरभ शेठ पैलवान आणि आपल्या सगळ्यांचे आवडते गाडा मालक प्रसिद्ध उद्योगपती पृथ्वीदादा खुटवड. तर त्यांच्याशी पण बातचीत करू आणि थोडासा आढावा घेऊ. बाकी संध्याकाळपासून तुम्हाला मैदानाचा संपूर्ण आढावा मुलाखती बघायला मिळतीलच. तर आपल्यासोबत आहे सौरभ शेठ पैलवान, नमस्ते.
नमस्ते.
दुसऱ्यांदा मुलाखतीत आले आणि आले तर चांगल्या निमित्तानं आले.
हो,
कुठं, कोणत्या ठिकाणी आपण सध्या?
काय म्हणलं?
कोणत्या ठिकाणी आपण सध्या?
आत्ता शिरवळ ना, किकवीच्या तिथे.
बरं बरं, काय कसं आहे नियोजन मैदानाविषयी सांगा थोडक्यात पहिले.
मग आता एवढं मोठं मैदान आहे, मी तर पहिल्यांदा चाललो आहे मैदानाला.
हां हां,
आता तिथं गेल्यावरतीच
याच्या अगोदर मैदान इतकं मोठं
आपल्या भागातले मैदान केलेले आहे त्याच्या अगोदर, पण हे फर्स्ट पहिलं मैदान.
पहिलं मैदान आहे. कसं नियोजन आहे?
नियोजन
तुम्ही आज राजाचे मालक म्हणून बोलताय आणि ज्या राजावर महाराष्ट्र प्रेम करतं त्या राजाचे मालक म्हणून बोलताय तुम्ही आज. आजपर्यंत तुम्ही एक वेगळ्या बैलांचे गाडा मालक होते, पण आज चर्चेत आहे.
हो,
काय सांगाल, कसं फील कसं होतंय ते सांगा. एक नामांकित बैलाचे मालक म्हणून ज्यावेळेस मैदानात जाताय तुम्ही आज, कसं फील होतंय?
ते खूप आनंद होतोय आणि आतुरता लागली आहे मैदानावरती पोचायची.
तयारी कशी असेल?
तयारी तर आपली चांगलीच केलेली आहे आणि दादांनी नियोजन सगळे दादांनी केलेले आहे.
नियोजन दादाचं आहे. बरं, द्या मग दादाकडेच द्या, दादाची चर्चा करू. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा पहिल्यांदा मुक्कामी चालले का तुम्ही की याच्या अगोदर गेलेले?
पहिल्यांदाच मी मुक्कामी चाललोय, नाही तर मी नाही जात शक्यतो मैदानाला.
हां हां,
फर्स्ट टाइम मी मुक्कामी चाललोय.
बरं बरं. काय सांगाल मैदानाविषयी सांगा, आणि मुलाखतही मैदानाला घेऊन पहिल्यांदा होती.
हो.
तर 9 फेब्रुवारी म्हणजे आपलं माफ करा 9 नोव्हेंबर अवघ्या काही तासावर मैदान येऊन ठेपलेलं आहे आणि सबंध महाराष्ट्राच नाही तर भारताला प्रतीक्षा लागलेली आहे मैदानाची, कारण की एक रेकॉर्ड ब्रेक मैदान होतं आहे आणि असं मैदान भूतोना भविष्याती होणार, कारण ज्या पद्धतीने आदत आणि दुसरा हे मैदान ठेवून एक वेगळा धप्पा चंद्रहार दादांनी दिला, त्या पद्धतीने ते मैदान कसं संपन्न होणार आहे?
गोरगरीब जी लोक आहेत, ज्यांची आदत दुशी वासरे, त्यांना जे आपण म्हणतो काय म्हणतो व्यासपीठ नव्हतं, ते चंद्रहार दादांनी करून दिलं.
हां हां बर
ओपनची बैल असली की काय की मोठी मोठीच बैल एकामेकांच्यात पळतात, पण उद्या असं दिसणार आहे की आपल्याला गोरगरीब माणसाचाच बैल गुलालात जाईल.
बर
नाही तर ओपनचे बैल काय होतं, मोठा बैल मोठ्या बैलात पळून तो गुलाल होतो, बाकीच्यांना काय हेच नाही राहत. तर काय एक जरी मोठा बैल असला तरी आदत किंवा दुसरं वासरू हे कुणा जो पायऱ्यात ज्या भेटत नाही आदत दुसऱ्या वासराला मोठी बैल, त्यांना सुद्धा उद्या ती वासरं भेटणार आणि भरपूर दुशेन आदत वासरं आहे ना उजाडात येणार आहेत उद्या.
हम्म, हम्म. बर, तुमचं काय नियोजन ते सांगा आता. तुमच्याकडं वेगळ्या पद्धतीने बघितलं जात आहे आता.
मी कधी एवढं लक्ष घातलं नव्हतं, ह्यावेळेस मी नियोजन केलेलं आहे व्यवस्थित.
हां, मास्टर माइंड म्हटलं जाईल जर परफेक्ट नियोजन जर लागले. किती बैलांचे नियोजन केले ते सांगा ना, आणि कुठल्या कुठल्या बैलांचे?
उद्या 6 गाड्या आहेत,
पैरे नका सांगू, पैरे विचारणार पण नाही.
raja आहे उद्या, बैजा आहे, मी नवीन आत्ता करार केला किसना आहे, नवीन आत्ता बैल घेतला प्रभू तो आहे,
हां हां बर बर. प्रभू तुम्ही खरेदी बर घेऊ आपण ती मुलाखत घेऊ, सविस्तर घेऊ.
हा ते आमचे ग्रुपमध्ये घेतलाय आम्ही,
नेमकं कारण त्याच्यावर.
दैवत आणि shakir नी घेतलाय बैल तो.
हां अच्छा, हा पण एक तुमच्या टीममधलेच आहे सगळे मेंबर.
हा एक आपली टीम, आपलं कसं आहे एक माणूस कधी ह्याच्यात पुढे जाऊ शकत नाही, तुमचा टीम वर्क.
सगळ्यांची आता वज्रमूठ झाले.
बरोबर
चाणक्य नीती वापरून या मैदानाची तयारी केली आहे.
बरोबर.
सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे आता. सगळी जी बैल आहेत टॉपचीच आहेत.
दादा काय सांगाल बैजाविषयी सांगा थोडक्यात, कारण बैजाला घेऊन जास्त चर्चेत राहता नेहमी, पण यावेळी बैलांचे जरी नाव चेंज असले किंवा बैल जरी दुसरे असले तर बैजा महत्वाचा आहे तुमच्या केंद्रबिंदू बैजा आहे तुमच्यासाठी.
हो केंद्रबिंदू पाहिजे आहे, सगळी व्यवस्थित, सगळे पैरे एकदम व्यवस्थित केलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
असं एक पण पायरा नाही केला की जो तो गुलाला नाही शिवणार.
बर बर.
शेवटी आता नशिबाची बात आहे, सेमीला गाड्या कुठल्या कशा कशा लागतायत काय, पण उद्या मोठा धप्पा बघायला भेटेल तुम्हाला सगळ्यांना.
हम्म. मोठा मोठा धप्पा आहे. आपण एक 5-6 दिवसापूर्वी राजाची मुलाखत केली होती गोठ्यावरती जाऊन shakir, त्याच्यात shakir पण पायरा सांगितला नाही आणि कमेंटमध्ये लोकांना पैरे सांगण्यास सांगितलं होतं थोडक्यात. तर बऱ्यापैकी लोकांचे तर्कवितर्क लागले त्या ठिकाणी, raja मथुर पाळणार, raja बकासूर पाळणार. तर
तिथं मालक आहेत, मालकांना सुद्धा पायरा माहित नाही. हा.
बरं. <laughs>
मालकाचा पण आणि मित्रावरती असलेला विश्वास, आणि त्यांनी पण विचारलं नाही, दादानी पण तसं नियोजन केले.
बर, किती लोक चालले तुम्ही सगळे सोबत?
आम्ही हाय 25-30 जण आहे, अजून आमच्या गाड्या येत आहेत मागणं.
25-30 जण आहे. अजून गाड्या येत आहे, मग कशी व्यवस्था तिथं?
हो तिथं फार्म हाऊस आहे मित्राचं, तिथं एक 8 किलोमीटर तिथं राहणार आहे.
हां हां बरं, मैदानातलं कसं नियोजन दादा? गट निघाले का?
मैदानातला गट आता चालू आहेत, आदतचे निघलेत, आदतच्या पण गाड्या आहेत आमच्या 2-3.
हम्म.
मैदानाविषयी काय सांगाल दादा? आज पहिल्यांदा इतकं मोठं मैदान पार पडतंय.
एवढं मोठं व्यासपीठ दिलंय ना चंद्रहार दादांनी. महत्वाचं म्हणजे ओपन बैलांना आहेच, पण ही आदत आणि दुशी वासरं पुसेगाव सारख्या मोठ्या मैदानात पण ह्यांना पळता येत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
पळता आलं तरी ह्यांना पैरे भेटत नाही.
बरोबर.
पण आज ह्या मैदानामुळे आदत आणि दुसऱ्या वासरांना इतकी व्हॅल्यू आली आहे ना, अक्षरशः मोठी मोठी जी टॉप 5 मधली बैल आहेत का ती पण मला फोन करत होती.
हम्म.
म्हणजे माय का 3-4 वासरं आहेत दुशीची, आज प्रत्येकाला फोन करायला लागत होता की आम्हाला बैल द्या कोणा.
हम्म, हम्म.
आता ह्यांना आपण 10 फोन केले तरी फोन नव्हते उचलत, अशी लोक आहेत.
बर, चला काहीतरी वेगळं आहे. आणि सौरभ शेठ ज्यांना फॉर्च्युनर घ्यायची होती ती फॉर्च्युनर कॅन्सल करून बैल खरेदी केला, राजाला खरेदी केला. आज ते कुठंतरी स्वप्न पूर्ण होताना दिसू शकतं असं म्हणता येईल आपल्याला. आज
सौरभ शेठ फॉर्च्युनर घेऊन आलेत आणि आमचे 100% प्रयत्न आहे, फॉर्च्युनर नाही पण एक नाव ह्या महाराष्ट्रात सौरभ शेठचं झालं पाहिजे मोठं.
हां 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 बर
त्याच्यासाठी 100 नाही 101% पायरा सगळ्यांना तुम्हाला उद्या मैदानात दिसनच, त्या लेवलचाच पायरा आहे.
बर बरोबर. दादा शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानासाठी. दादा प्रथम परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी सौरभ, दादाचा मावस भाऊ आहे दादा आमचा.
बर बर.
तर चाललोय मोठ्या दिशेने, वाट चालली आता चांगलं मोठं मैदान.
पहिल्यांदा चालले मैदानात इतक्या मोठ्या?
नाही, मैदानावरती भरपूर वेळेस असतो आम्ही.
हां, पण इतक्या मोठ्या मैदानात पहिल्यांदा चालले.
हा तसं
म्हणजे मी नुसता चेहरा आहे, सगळी पडद्यामागचे हिरो हीच आहे.
हां बरं बरं.
हे सगळं बघतात, म्हणजे पालखीच्या बैला असो काय असो.
अच्छा.
मैदानं भरपूर बघितले आम्ही, पण आजचा जो मंच आहे, जो चंद्रहार दादांनी शेतकऱ्यांसाठी म्हणा सर्वसामान्यांसाठी जो उपलब्ध केलेला आहे तो आज खरं जसं आपण म्हणतो कुस्ती पंढरी, तसं हा एक बैलगाडा शर्यतीची पंढरी दादांनी आज उभी केली आहे तिकडं.
हम्म हम्म हम्म. बर. जे नियोजन लागलेले ते टॉपचे आहे सगळे?
कसं होतं, आम्ही तोंडाने टॉपचे म्हणण्यापेक्षा सर्वांना लोकांना ज्यावेळेस गाडी झुपल त्यावेळेस कळलंच.
बर
शक्य होईल तेवढं गाडी आम्ही टॉपचा पायऱ्याकडे लक्ष नाही दिलं. जी गाडी गटून पळन, ज्या गाडीला जास्त सक्सेस भेटन, जी गाडी नरमादी पळन, अशा गाडीवर थोडंसं लक्ष दिलेलं आहे.
बर. बरोबर. हेच मित्रांनो आपल्यासोबत सगळी टीम आहे, पुण्याचे उद्योजक, व्यावसायिक आणि गाडा मालक आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा, सगळ्या नंदींसाठी शुभेच्छा असेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी.
धन्यवाद.